मुंबईच्या लोकांचा सर्वात जास्त आवडता खाद्यपदार्थ म्हणून वडापाव प्रसिद्ध आहे. वडापाव हे खूप एक लोकप्रिय स्ट्रीट फूड आहे आणि ह्या स्ट्रीट फूडमध्ये थोडंसं रुचकर इडली वडापाव हा प्रकार काय आहे आणि तो कशा पद्धतीत बनवला जातो हे जाणून घेऊया स्मिता कापडणे यांच्याकडून.
नमस्कार, मी स्मिता. आज तुम्हाला मी इडली वडापाव बनवायला शिकवणार आहे. आता मग बघूया आपण इडली वडापाव बनवण्यासाठी लागणारं साहित्य. कोथिंबीर, मिरची, आलं, बटाटे, लसूण, बेसन पीठ, मीठ आणि इडलीचं बॅटर. चला तर मग आपण आता वाटण बनवून घेऊया. त्यासाठी लागणारे 2 मिरच्या, 2 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि थोडी कोथिंबीर. सर्व साहित्यांचं आपण आता हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता आपण इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. आपण आता बटाट्याची भाजी तयार करून घेऊया. इथेच आपण तव्यावर जरा तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपण मोहरी, हिंग, मोहरी जरा तडतडायला लागली का आपण तयार केलेला वाटण त्यामध्ये परतून घेऊया. मध्ये थोडं आपण हळद, थोडासा गरम मसाला, किंचित लाल मसाला. परतून घेतलेलं वाटण आपण आता बटाट्यामध्ये टाकूया. असं छान टाकलं की ते माखून घेतल्यावर ते मस्त मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतल्यावर बटाट्यामध्ये आपण ठेचा घातल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडी कोथिंबीर घालून त्याचे आपण गोळे तयार करून घेऊ. हे बघा, असे छानसं स्मॅश करून घ्यायचं. इडलीच्या बॅटरसाठी मी रात्री तांदूळ व डाळ भिजत घालून ती सकाळी मी दळून घेतलेली आहे. त्याचे हे बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याचे आपण छान इडली पात्रामध्ये इडल्या तयार करू. इडली वडापाव बनवण्यासाठी इडली पात्रामध्ये आपण इडलीचं बॅटर टाकून घेऊया. त्यावर आपण आता हा बटाट्याचा तयार गोळा केलेला आहे तो ठेवूया आणि पुन्हा एकदा आपण त्यामध्ये इडलीचं वरून बॅटर टाकून घ्यायचं आहे. बटाट्याची भाजी त्यावर दिसली नाही पाहिजे, त्याला असं पूर्ण चारी बाजूनी कव्हर करून घ्यायचं आहे इडलीच्या पिठाने. हे बघा, आता असं छानसं तयार करून घेतलं की ते इडल्या छान होतील. आता आपण ह्या इडल्या 5 ते 7 मिनिटं आपण वाफून घेऊया. आता आपण बेसन पिठाचं बॅटर तयार करून घेऊया. त्यामध्ये लागणार आहे बेसन, मीठ आणि खायचा सोडा. बघा, आता आपण हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे.
छानसं असं नॉर्मल भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या आता या इडल्या छान तयार झालेल्या आहेत. तयार झालेल्या आहे. आता आपण त्याचे वडे तयार करून घेऊया. इथे आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. हे बघा, आता हे जे बॅटर आहे ना मस्त झालेलं आहे. त्यामध्ये आपण हे इडल्या टाकून जसं बटाटा वडा तयार करतो ना तसंच आपण ह्या इडल्या त्याच्यामध्ये डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा छानशा तयार करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून चारी बाजूला बेसन लागलं पाहिजे. आता ते आपण तेलामध्ये सोडूया. हे बघा, असं तेलामध्ये मस्त आपला वडापाव तयार होईल. आता कलर आलेला आहे वड्यांना. हे बघा, आपला आता हा वडा तयार झालेला आहे. किती छान दिसतोय.
अशा प्रकारे हा इडली वडापाव चवीला अप्रतिम आणि बनवायलाही तितक्याच सोप्या पद्धतीचा आहे. News 18 local, Priyanka Jagtap, Mumbai.